रसिक मित्र हो, कवी दादाभाऊ गावडे, देहूगाव, पुणे यांनी लिहिलेली एक अप्रतिम रचना कळले नाही. अभिवाचन उमेश शिंदे. दिवस असे की कळले नाही, छळले परंतु जळले नाही. दिवस असे की कळले नाही, छळले परंतु जळले नाही. सल सोलले जखमांमधले, कुणी फुकाचे दळले नाही. जरा जरा सांडली शब्दावरती आकाशाची निळी शाई, कळले नाही. जरी फाटला काळीज कप्पा, गाव मनातले मळले नाही. किती भांडलो वाटेवरती, डाव कुणाचे कळले नाही. हिरवाळले रान सभोवती, काट्यावरती कोरली नक्षी. हिरवाळले रान सभोवती, काट्यावरती कोरली नक्षी. दवापरी ते उडून गेले, ओंजळीतले मधाळ पक्षी, कळले नाही. तप्त झाला सक्त उन्हाळा, तप्त झाला सक्त उन्हाळा, वनवा अजूनही विजला नाही. बेईमान झाले तर ऋतू इथले, मांडवदारी सजला नाही. जरी लुटला सर्व किनारा, जरी जरी लुटला सर्व किनारा, कसा पोरका होईल सागर. किती ओतला आर्त ओलावा, किती ओतला आर्त ओलावा, कशी भरावी उपडी घागर, कळले नाही. खरंच कळले नाही. धन्यवाद.